या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका सदस्य अमोल उर्फ पिंटू सेठ जगदाळे गराडेकर हे सुद्धा आजच्या मैदानावरती उपस्थित झाले. आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. सुटला गाडी क्रमांक सोळा या मैदानातील सुटला आणि सोळा मध्ये गाड्या पळतायत चार, चौघांच्या लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी पड्याल गाडी पळते. घोटकरांचा सर्जा आणि विटावे मुंबईकरांचा साई. बबलू ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न अरुण सेठ पाटील नाना सेठ प्रधान घोट पनवेल या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी अनिल लक्ष्मणराव चव्हाण यांच्या ठिकाणी आगमन झालं. आपल्या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे. सुंदर अशी गाडी आता गट क्रमांक सोळा मध्ये सेमीला पात्र झाली. ज्या बैलाला या ठिकाणी बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून ओळखला जातो असा नाना प्रधान अरुण पाटील, जगदीश कोळी.